माझं नाव डॉक्टर गजानन पुरोहित आहे. मी बालरोग तज्ज्ञ आहे ऑस्ट्रेलियामध्ये. आज अ, आम्हाला भूमी फाउंडेशन आणि अ, सर्वात महत्त्वाचे म्हणजे अ, कैलास पवार यांना, माननीय कैलास पवार अ, सरांना भेटायची संधी भेटली. अ, खूप आनंद वाटला. अ, अर्थात आमचा प्रोग्राम अचानकच ठरला, पण अ, सगळ्या मुलींना बघून आणि अ, या पूर्ण प्रकल्पाला बघून खूप खूप आनंद वाटला. अ, माणुसकी खरंच या माणुसकी या जगात खरंच जिवंत आहे असं आम्हाला वाटलं. अ, इथे मी हे बघितलं की ज्या प्रकारे हे लोक मुलींची, अनाथ मुलींची काळजी घेत आहेत, त्यांना एक परिवारासारखं वाढवत आहे, अ, ते खूप अ, खरंच हे जे कार्य ते करून राहिले ते खूपच अ, स्तुतीजन्य आहे. आणि मी देवाला प्रार्थना करतो की अ, ह्यांनी जे सध्या अ, ठरवलेलं आहे की आपल्याला यांना एका अ, म्हणजे स आमच्याकडनं जेवढं मदत होईल ते तर आम्ही करूच, पण अ, देव यांच्या शुभ कार्यात यांना अ, खूप खूप आशीर्वाद देव, प्रोत्साहन देव, हीच माझी अ, प्रार्थना आहे.